पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांना शनिवारी मध्यरात्री भूकंपाच्या मध्यम स्वरूपाच्या धक्क्याने हादरवले. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता चार पॉईंट आठ इतकी नोंदवली गेली आहे. मध्यरात्री अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटे आणि बावन्न सेकंदांनी हे भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाचा केंद्रबिंदू सांगलीपासून पश्चिमेला चौऱ्याऐंशी किलोमीटर आणि राजगडपासून दक्षिणेकडे एकशे तेहतीस किलोमीटर अंतरावर कोयना धरणाच्या परिसरात असल्याचे सांगण्यात येत आहे. भूकंपाचे धक्के प्रामुख्याने सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांना बसले असून यामुळे रहिवाशांमध्ये घबराट पसरली होती. अनेकांनी सुरक्षिततेचा उपाय म्हणून घरांमधून बाहेर पडून मोकळ्या जागी धाव घेतली. दरम्यान भूकंपामुळे कुठलीही हानी झाली नसल्याची खातरजमा प्रशासनाकडून केली जात आहे.